पंढरपुरात श्री विठ्ठल मंदिर परिसरापासून अगदी एक किलोमीटर अंतरावरती आम्ही घेऊन आलो आहोत सागर डेव्हलपर्स निर्मित श्री दत्तनगरी रहिवासी येलो झोन ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प. सांगोला रस्ता शनीश्वर मंदिराच्या समोर, गुरुदेव नगर नजीक, सांगोला रस्त्यापासून अगदी दोनशे मीटर अंतरावर. पन्नास फूट डीपी रोड लगत वीस फूट अंतर्गत रोड, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडं, स्ट्रीट लाईटची सुविधा, नगरपालिकेचं पाणी कनेक्शन, सिमेंट कंपाऊंड युक्त क्षेत्र, बसण्यासाठी बेंचेस, सर्व सुविधांनी परिपूर्ण असलेल्या श्री दत्तनगरी या आमच्या प्रकल्पामध्ये आपल्या हक्काच्या घरासाठी प्लॉट बुकिंग करण्यासाठी आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस आणि बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
अजित पवार यांच्या माघारी दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाचं काय होणार अशी जोरदार चर्चा सुरू असताना सुनील तटकरे यांनी सूचक सवाल विचारलाय. राष्ट्रीय लोकशाही आघाडीमध्ये राहून बहुजन समाजाचे उत्थान करावं ही अजित पवार यांची भावना होती. त्या न्यायानुसार ज्यांना विलिनीकरण करायचे आहे ते भाजपसोबत येणार आहेत का, असा थेट सवाल खासदार सुनील तटकरे यांनी विचारलाय. त्यामुळे विलिनीकरणाचा प्रश्न निर्णायक वळणावर आल्याचं सांगितलं जात आहे. उपमुख्यमंत्र्यांची सूत्रे हाती घेतल्यानंतर सुनेत्रा पवार यांनी बुधवारी राजधानी दिल्लीचा पहिलाच दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली. या भेटीत सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल हे सुनेत्रा पवार यांच्या सोबत होते. या गाठीभेटीनंतर सुनील तटकरे यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी मोदी शहांची भेट, विलिनीकरणाची चर्चा तसेच पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्षपद अशा अनेक विषयांवर भाष्य केलं. आजच्या भेटीत कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही. विलिनीकरणासंदर्भात आमच्या भूमिकेचा प्रश्न येतो कुठं? या याआधीही मी विचारलं आहे की कोणता पक्ष कोण कोणत्या विलीन करायचा आहे. माझा सरळ प्रश्न आहे, ज्यांना विलिनीकरण हवं आहे ते भाजपसोबत येणार आहेत का, असं विचारित अजित पवार यांना भाजपसोबत राहून बहुजन समाजाचं हित साधायचं होतं अशी आठवण तटकरे यांनी करून दिली. तर भाजपसोबत येण्याची भूमिका शरद पवार आणि त्यांच्या पक्षानं घेतली तर तुम्हाला मान्य असेल का, यावर जर इतर प्रश्नांवर मी उत्तर देणार नाही असं तटकरे म्हणाले. शपथविधी झाल्यानंतर मोदी शहांसोबत ही पहिलीच भेट होती. त्यांनी संवेदना व्यक्त केल्या. आम्ही सोबत आहोत असं त्यांनी वहिनींना आश्वस्त केलं. पक्ष, संघटना आणि राज्याच्या व्यापक हितासाठी सोबत असल्याचंही त्यांनी सांगितलंय. केंद्र सरकारच्या राज्याच्या राज्याच्या पाठीशी आहे अशा भावना त्यांनी व्यक्त केल्याचं तटकरे यांनी सांगितलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.